नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 5 मे भागामध्ये आनंदी म्हणते, भावनाई कुठे? हे ऐकल्यानंतर सगळे शॉक होतात. लक्ष्मी म्हणते, आनंदी बाळा, भावनाई खोलीत नाही आहे? आनंदी म्हणते, नाही ना आजी. लक्ष्मी म्हणते, अहो. श्रीनिवास म्हणतो, अगं असं कसं, मगाशी माझ्याशी बोलली आणि तिच्या खोलीत गेली, मग नंतर कुठे गेली आणि जाताना कुणाला दिसली कशी नाही? लक्ष्मी म्हणते, वीणा. वीणा म्हणते, नाही आई, मी पण नाही बघितलं. लक्ष्मी विचारते, जानू तुला माहिती आहे का? जानू म्हणते, नाही आई, बाबा म्हटले तसं मी पण ताईला बघितलं होतं, पण ती नंतर गेली कुठे? संतोष म्हणतो, पहिल्यांदा वयात वागायचं आणि मग आमच्या जीवाला घोर लावायचा. डोक्याला हात लावत म्हणतो, आता कुठे माती खायला गेली माहीत नाही. त्याच्या या बोलण्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतो. संतोष काय एवढ्यावर थांबत नाही आणि म्हणतो, आमचा जीव घेतल्याशिवाय ही काय शांत बसत नाही. आता श्रीनिवास तावातावाने उठतो आणि मोठ्याने ओरडतो, संतोष. आता सगळेच घाबरतात. बाबा संतोषच्या कानाखाली देतात की काय? पण लक्ष्मी सावरत म्हणते, अहो तुम्ही शांत व्हा बरं. इकडे रात्री भावना एकटी रस्त्याने फिरत असते. मागून एक गाडी येते आणि सारखा हॉर्न वाजवते, पण भावना काय लक्ष देत नाही आणि चालत राहते. पण ती गाडी सिद्धूची असते. तो म्हणतो, भावना मॅडम लक्ष का देत नाही आहे? तुम्हाला काय वाटतं, भावनासोबत योग्य झालं की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.